आणि जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मुंबई महापालिकेची निवडणूक विशेषतः ठाकरे बंधूंसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तीस वर्षापासून
नमस्कार मित्रांनो, दसरा मेळावा संदर्भात संजय राऊत यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्समध्ये ते Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र स्टेजवर दिसतील की नाही दिसतील अशा सविस्तर गोष्टींवर चर्चा केलेली. तर आपण आता त्यांची पूर्ण प्रेस कॉन्फरन्स पाहू आणि तुम्ही तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
माननीय Uddhav Thackeray, माननीय Raj Thackeray हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत. अनेक विषयावर चर्चा करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं.
उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यामध्ये Raj Thackeray सुद्धा येऊ शकतात असे संकेत राऊतांनी दिले. उद्धव आणि राज ठाकरेंच्या विचारांचं आदान-प्रदान होऊ शकतं असं राऊत म्हणाले. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा दसरा मेळाव्यामधून होणार का या चर्चेला राऊतांनी आणखी बळ दिले. पण मनसेच्या अविनाश अभ्यंकर यांनी आमच्यापर्यंत अशी कुठलीही माहिती नाही असं म्हणत सस्पेन्स निर्माण केलाय.
माननीय Uddhav Thackeray, माननीय Raj Thackeray हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत. अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे.
निमंत्रण दिलं जाणार, निमंत्रण दिलं.
पाहून आमच्या परंपराने परंपरेने ज्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या आम्ही करू.
नाही, मी त्यांच्या संजय राऊतांच्या वक्तव्याचा आदर करतो, परंतु आमच्यापर्यंत एक महाराष्ट्र सैनिक म्हणून अशी कुठलीही बातमी आलेली नाही. तुमच्याच माध्यमातून कळतंय की तुम्हाला असे वाटते की किंवा असं असं होणार आहे, परंतु असं काही पक्षाकडनं कुठला आदेश आमच्या आलेला नाही आहे आणि आमच्या पक्षाकडनं जर कुठला निर्णय घ्यायचा असेल तर फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील.
उद्धव ठाकरेंकडनं राज ठाकरेंना दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं जाणार का आणि Raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला येणार की नाही असे प्रश्न असतानाच मुंबईमध्ये मात्र दसरा मेळाव्यावरून ठाकरे बंधूंचे एकत्र पोस्टर.
बैठका सुरू झाल्याचंही त्यावेळी सांगितलं.
आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे.
तर ठाकरे बंधू एकत्र आले तरी मुंबई महापालिकेत महायुतीच जिंकणार असा दावा भाजपनं केलाय.
मी सांगितलं, आमची तयारी अतिशय जोरात आहे, आम्हाला कुठलाही काही फरक पडत नाही. जर तर वर तर राजकारण चालत नाही, एकत्र आले तर काय होईल, नाही आले तर काय होईल, येतील तेव्हा बघू. पण भाजपची तयारी, आमची महायुतीची तयारी जी आहे ती आमची पूर्णपणे या ठिकाणी झालेली आहे. मुंबईमध्ये कुठ काही तुम्ही करा, लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे, देवेंद्रजींवर आहे, शिंदेसाहेबांवर आहे, अजितदादांवर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी कोणी काही गर्जना केल्या, काही म्हटलं तर दोन महिन्यानंतर ते दूधचं दूध पाणीचं पाणी होईल.
शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर दोन वेगवेगळे मेळावे होत आहेत. पावसाचं सावट असलं तरी उद्धव ठाकरे त्यांचा मेळावा शिवाजी पार्कातच घेणार आहेत. तर एकनाथ शिंदे यांचा आझाद मैदानाऐवजी गोरेगावच्या नेस्कोमध्ये मेळावा होणार आहे.
शिंदेंचा दसरा मेळावा मागे सुद्धा सांगितलं, त्यांनी तो अहमदाबादला किंवा सुरतला घेतला पाहिजे, गेला बाजार बडोद्याला घेतला पाहिजे आणि त्यांच्या त्या मेळाव्याला महनीय प्रवक्ते म्हणून जय शहा किंवा अमित शहांना बोलवायला पाहिजे. पण मुंबईतला दसरा मेळावा हा माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जी परंपरा आहे त्यानुसार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे, बाकी सगळं बोगस आहे.
आम्ही दसरा मेळावा जो आहे, प-, पार-, जी परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये, अ, त्या ठिकाणी दसरा मेळावा करू आणि हा मे-, दसरा मेळावा जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मुंबई महापालिकेची निवडणूक विशेषतः ठाकरे बंधूंसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तीस वर्षापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता महापालिकेवर आहे. यावेळी मुंबईमध्ये राजकीय अस्तित्वासाठी उद्धव ठाकरे यांच्यासमोर महापालिका जिंकणं आव्हान आहे. त्यातच सत्ता परिवर्तनासाठी भाजपनं शड्डू ठोकलाय. खुद्द मुख्यमंत्र्यांनी लिहून घ्या असं म्हणत मुंबईत महायुतीचाच महापौर बसणार अशी गॅरंटी दिली. त्यामुळे यावेळचे दोन्ही मेळावे अत्यंत महत्त्वाचे आहेत.
इथे जेवढे माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं. काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.